नमस्कार सर्वांना, Cooking with Annapurnaमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. हिवाळा आहे, मटारही स्वस्त आहेत, तर मटार आणायचे आणि मस्त असं मटार काजू मसाला बनवायचा. त्यासाठी रेसिपी पूर्ण पहा. तर इथे आपल्याला मटार काजू मसाला करण्यासाठी 3 टॅमॅटो त्याच्या मोठ्या फोडी करून घ्यायचे आहेत. 50 ग्रॅम काजू गरम पाण्यामध्ये 2 तास छान भिजवून घ्यायचे आहेत. 5 ते 6 लसूण पाकळी, 1 इंच आलं. आता आपल्याला प्युरी तयार करायची आहे. ह्यातलेच थोडे काजू घ्यायचे. जर तुम्हाला काजू नसेल घालायचे प्युरीसाठी, जे डाळवं मिळतं भाजलेली चणा डाळ, त्याचा वापर केला तरी पण चालेल. आता ह्याची आपण ना प्युरी करून घेऊयात. गॅसवरती कुकर ठेवायचा, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे 5 ते 6 चमचे. तेल आता छान तापलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं आहे ते छान तडतडलं की त्यामध्ये 3 बारीक चिरून घेतलेले कांदे, कांदा आहे तो छान परतवून घ्यायचा आहे अगदी सोनेरी रंगावरती मस्त, म्हणजे तो असं कुठे कच्चा नाही राहिला पाहिजे. कांदा आहे तो छान आपण परतवून घेऊयात. कांदा आहे तो छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आता आपल्याला ना अगदी चिमूटभर हिंग घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण जी बनवलेली प्युरी आहे ती घालून घ्यायची आहे. इथे सर्व कांदा आणि जी प्युरी आहे ती 1 मिनिटभर अशी परतवून घ्यायची. त्यामध्ये आपल्याला आता जो घरातला मसाला असतो तो तो घ्यायचा आहे. 1.5 चमचा धणे पावडर आहे 1 चमचा आणि लाल मिरची पावडर ज्याच्याने रंग येतो, काश्मीरी मिरचीची पूड ती 1 चमचा आणि थोडीशी हळद. हे सर्व छान असं परतवून घ्यायचं. त्यासोबत ह्यामध्ये ना आपल्याला थोडंसं मीठ घालून घेऊयात, म्हणजे ग्रेव्हीलाही छान चव येईल. अगदी मिक्स करून घ्यायचं एकसारखं. फक्त जो मसाला आहे तो जळू नाही द्यायचा, त्यासाठी एकसारखं हलवत राहायचं आहे चमचा. त्यामध्ये मसाले वगैरे छान असे मिक्स करून झालेले आहेत त्या ग्रेव्हीमध्ये. त्यामध्ये पाव किलो हिरवे मटार घालून घ्यायचे आहेत. त्यासोबत आपण जे भिजवून घेतलेले काजू आहेत ते घालायचे आहेत आणि मिक्स करून घ्यायचे. आणि आता ह्यामध्ये आपण ना गार पाणी नाही घालायचं, गरम पाण्याचा वापर करायचा. इथे ग्लासभर मी मिक्सरच्याच भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, का तर त्यामध्ये ना थोडंसं प्युरी आहे आपली. आणि आता पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. सर्व मिक्स करून झाल्यानंतर 1 चमचा इथे कसुरी मेथी घालून घ्यायची आहे, म्हणजे त्याने भाजीला खूप छान चव येते. आता ह्याला ना फक्त आपल्याला एकच शिट्टी करून द्यायची आहे, दुसऱ्या शिट्टीपर्यंत जायचंच नाही, नाहीतर जे वाटाणे आहेत ना ते एकदम असे नरम होतात. त्यासाठी एक शिट्टी करून घेऊयात आता आपण. तर इथे आपण आता कुकरचं झाकण खोलून पाहूयात. पाहू शकताय छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. तर आपण आता सर्व करून घेऊयात. पाहू शकता अगदी मस्त दाटसर अशी झालेली आहे.
तर अशी छान अशी थंडीमध्ये अगदी काही ना काही आपल्याला गरमागरम खावंसं वाटतं, त्यावेळेस ही भाजी नक्की करायची, मटार काजू मसाला भाजी. ती फुलक्यासोबत चपाती आहे किंवा नान रोटी कशासोबतही खाऊ शकता, अगदी अप्रतिम आहे आणि आपल्याला त्यासाठी साहित्यही कमीत कमी लागते. आणि आजची रेसिपी कशी वाटली सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.